ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम फाय फायनली इंस्टाग्राम ट्रेंडवरती झाला आहे. तर वाट माझी बघतोय रिक्षावाला एक्स आणि बाबूजी जरा धीरे चलो हे जे ते ट्रेंडमध्ये सॉन्ग असणार आहे मित्रांनो, त्या सॉन्गवरती आपण व्हिडिओ क्रिएट केलेला आहे. तर तुम तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक करून लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. तर चला तर आजच्या एडिटला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला करायचं Alight Motion ओपन करून घ्यायची. प्रोजेक्ट ऑप्शनवरती आल्यानंतर तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेकेपट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मेन बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. ओपन झाल्यावरती मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित पद्धतीने बीट लावून दिले. व्हिडिओ छोटासा होणार आहे, बाकी व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये भेटून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात आधी प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जायचं. इथे इथे आल्यानंतर तुम्हाला सात सेकंदाची एक व्हिडिओ क्लिप दिलेली आहे ती अशा पद्धतीने, तर ती ती वाली व्हिडिओ क्लिप इथे ॲड करून घ्यायची मित्रांनो. व्यवस्थित पद्धतीने परफेक्टरित्या ॲड होऊन जाईल तुमची. नंतर काय करायचं मित्रांनो, तुम्हाला सात पॉईंट पंधरापासून प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन इथून जे काय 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 करायचं मित्रांनो, जे काय तुमच्या मॉडेलची इमेज असतील हे अशा पद्धतीने जे काही मॉडेलची इमेज असतील हे ॲड करून घ्यायची मित्रांनो, एकदम व्यवस्थित पद्धतीने चार पॉईंट पाचच्या रेशोमध्ये. तर बघू शकता मी अशा पद्धतीने चार पॉईंट पाचच्या रेशोमध्ये ॲड करून घेतो मित्रांनो. तर जे काही तुमच्या मॉडेलचे तुम किंवा तुमच्या स्वतःचे फोटो असतील हे तुम्ही सर्व इमेज व्यवस्थित पद्धतीने ॲड करून घ्यायचे. मी इथे पटापट इथे ॲड करून घेतो मित्रांनो. ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने जे काय आपले इमेज आहे ते आपण ॲड करून घेतले मित्रांनो सर्व. तर छोटे इमेज थोडेसे ॲड करायचे आहे, तर बाकी काही नाही, कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि सर्व इमेज तुम्ही व्यवस्थित पद्धतीने ॲड करून घेतले असेल मित्रांनो. तर तुम्हाला सात पॉईंट पंधरा पाचशे याचं प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून ब्लॅक शॉर्ट पेज ॲड करून घ्यायची मित्रांनो. तर मी तुम्हाला दिलेल्या मटेरियलमध्ये काही विषय नाही, तर एकदम विषय पद्धतीने स्टेटस झालेला आहे, तर काही विषय नाही. तर तुम्ही व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर इथून ब्लॅक शॉर्ट पेज अशा पद्धतीने ॲड केल्यावरती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचं आहे. यावाले ऑप्शन जाऊन लांबून घ्यायचं आहे. लांबून झाल्यावरती मित्रांनो फर्स्ट लेवल प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक बॉर्डर पेज दिलेली आहे मित्रांनो, ते वाली बॉर्डर पेज तुम्ही इथे ॲड करून घ्यायची. तर मी तुम्हाला ॲड करून दाखवतो मित्रांनो. तर समोर आपली बॉर्डर पेज असणार आहे, अशा पद्धतीने बॉर्डर पेज पण ॲड झालेली आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाऊन या वाल्या ऑप्शनमध्ये जाऊन लांबून घ्यायचं. नंतर काय करायचं मित्रांनो, सात पॉईंट पंधरापाशी याचा जिथून फोटो स्टार्ट केले तिथे आल्यानंतर प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक टेक्स्ट पेज दिले आहे मित्रांनो रिक्षावाला म्हणून, तो वाले टेक्स्ट पेज अशा पद्धतीने इथे ॲड करायची. व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचं आहे, या वाल्या ऑप्शन जाऊन लांबून घ्यायचं, मूव अँड ट्रस्टच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. अशा पद्धतीने खालती स्क्रॉल करून व्यवस्थित पद्धती सेंटरला तुम्हाला सेट करून घ्यायचं मित्रांनो. या पी एन जीला तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही सेट करून घ्यायचं. सेट झाल्यावरती मित्रांनो अशा पद्धतीने इथपर्यंत आपली जे ते प्रोसेस झालेली आहे. तर आता सिम्पली तुम्हाला बॅक यायचं मित्रांनो. बॅक आलं ते सेकंड पार्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो.
अशाच अशा पद्धतीने आपला सेकंड पॉईंट एकच आहे मित्रांनो, खूप सोपा आहे. आणि त्या फोटोवरती तुम्हाला टच करायचं, इफेक्टमध्ये दिसत आहे इथं थ्री डॉट असेल त्यावरती टच करून इथे कॉपी इफेक्ट करून बॅक यायचं आहे. अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर मित्रांनो आपल्याला मेन बीटमार्क प्रोजेक्ट पुन्हा ओपन करून घ्यायची. अशा पद्धतीने मेन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला करायचं आहे सात पॉईंट पंधरापाशी आल्यानंतर जेवढे पण आपले इमेज असतात असतील मित्रांनो जे आपण ॲड केलेले त्या इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचं आहे. अशा पद्धतीने इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं, तीन डॉटवर जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करायचं आहे. अशा पद्धतीने जेवढे पण तुमचे इमेज असतील मित्रांनो हे सर्व इमेज तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. यातून जे काय तुमचं स्टेटस असणार आहे ते क्रिएट होऊन जाईल मित्रांनो. तर तुम्हाला यावरती जर जराशी इफेक्ट वगैरे ॲड करायचं असेल तर तुम्हाला इथे प्लसवरती जायचं आणि इथून एक कोणता पण शेप इथे ॲड करायचा, वरती थ्री डॉट जाऊन इथे फिल स्क्रीन एरिया करायचा आहे. फिल स्क्रीन एरिया करून झाल्यावरती मित्रांनो कलर अँड फिलमध्ये जायचं, इथे ब्लॅक कलर ठेवून घ्यायचा आहे. ब्लॅक कलर ठेवल्यानंतर इथे ब्लेंडिंग आणि ऑपोसिटमध्ये जाऊन लाईटमध्ये जायचं, स्क्रीन करायचं आहे आणि व्हिडिओच्या शेवटला जायचं मित्रांनो. इथे लांबून घ्यायचं शेपला, लांबून झाल्यावरती मित्रांनो फर्स्टला यायचं, फर्स्टला आल्यानंतर इफेक्टमध्ये जायचं, ॲड इफेक्टमध्ये जायचं. ॲड इफेक्टमध्ये गेलं ते हुईस सॉरी सिम्पली फील्ड नावाचा जे ती इफेक्ट इथे ॲड करायचा आहे आणि इथे एक प्लस की द्यायची आणि एंडिंगला एक प्लस की द्यायची आणि इथून जे ते अशा पद्धतीने हे साईज करून घ्यायचं तुम्हाला तुमच्या मनानं कितीपर्यंत पण करून घ्यायची तुमच्या मनानं. आता अशा पद्धतीने सर्व जे ते इथपर्यंत असे करून घ्यायचं. करून झाल्यावरती तुमच्या तुमच्या फोटोवरती अशा पद्धतीने गोल गोल वाल्या वाणाचं जे ते इफेक्ट जे ते क्रिएट होऊन जाईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने जे ते इथं आपला इथे व्हिडिओ क्रिएट झालेला आहे. तर सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला सेलच्या आयकॉनवरती टच करायचं आणि व्हिडिओच्या रिझोल्युशनमध्ये जाऊन सातशे वीस पी एच डी करून इथे क्वालिटी फुल करून घ्यायची आणि इथून जे ते एक्सपोर्ट बटनावरती टच करून जे काय तुमचा आजचा स्टेटस तुमच्याकडे सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा इंटरेस्टिंग वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन बेल आयकॉन तो ऑलवर सिलेक्ट करा. अशा पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलची डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो आजच्या व्हिडिओचा भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.